वडाळा रोडवरील हॉटेल साई मुस्कानजवळ काही रिकामे गाळे आहेत. भर शहर वस्तीत हा भाग असूनही इथे वर्दळ तशी कमीच असते. याच गाळ्यांमध्ये काही सराईत गुन्हेगार पत्त्यांचा क्लब चालवत आहेत. अनेकदा इथं हातघाईचे प्रसंग उद्भवतात, तर किरकोळ हाणामाऱ्याही घडत असतात. रात्रीच्या सुमारास या क्लबमध्ये फिरावं हा जुगार सुरू असताना पैशाचा देवाणघेवाणीतून जुगारांमध्ये वाद झाले. या कारणाहून क्लब चालकानं दोघांना मारहाण केली. त्यात एक दोघे गंभीर जखमी झालेत. एफाना ही वार्ता कळताच घटनास्थळी मोठा जमाव जमला होता. जमावानं दगडफेक केल्यानं तणाव निर्माण झालाही. ही बातमी कळताच मुंबई नाका पोलीस तेथे जाऊन पोहोचले. त्यांनी जमाव पांगविण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यात 3 जण जखमी झाले. त्यात सरदिल शेख, जावेद पठाण आणि एका महिलेचा समावेश आहे. त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तथापि या प्रकरणी पोलिसात कुठलाही गुन्हा दाखल झाला नाहीये. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.